मंडळी, Tuljapurची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबाची कुलस्वामिनी मानली जाते. धाराशिवमधील Tuljapurमध्ये वसलेल्या तुळजाभवानीच्या मंदिराला लाखो भाविक भेट देत असतात. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजाभवानी मातेचे भक्त होते. असं म्हणतात की प्रत्येक युद्ध लढायला जाण्यापूर्वी Tuljapur येथे जाऊन महाराज आई भवानी देवीचा आशीर्वाद घ्यायचे. माता तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना एक भव्य तलवार बहाल केली, जिच्या जोरावर त्यांनी अगणित युद्ध जिंकली आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. अशा या देवीबाबत आणखीन एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे Tuljapurच्या तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. पण तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात, खरंच तो दाखवला जातो का, आणि देवीचा संपूर्ण इतिहास नेमका काय आहे तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. तर तुळजाभवानी ही कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू श्रीरामांसाठी, द्वापार युगात धर्मराज युधिष्ठिरांसाठी आणि कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वादरूपी ठरलेली आहे. देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते की कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती, पण आपल्या मुलांसाठी तिने सती जाण्याचा निर्णय बदलला. त्यानंतर एक दिवस ती नदीच्या काठी तपश्चर्या करत बसलेली होती, पण तिथं कुकुर नावाचा राक्षस तिच्याकडे वाईट नजरेनं पाहत होता. या राक्षसापासून वाचावं म्हणून अनुभूतीने आदिमायेचा धावा केला. तिच्या रक्षणासाठी आदिमाया प्रकट झाली. देवी आणि राक्षस यांच्यामध्ये युद्ध झालं आणि देवीने राक्षसाचा वध केला. त्यानंतर तपस्वी अनुभूतीने देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली आणि तिचं म्हणणं ऐकून देवीनं होकारही दिला. त्यानंतर देवीने अनुभूतीच्या विनंतीवरून यमुनाचल रूप बालाघाट या पर्वतावर अखंड वास्तव केलं. आता पाहूया तुळजाभवानीच्या मंदिराचा इतिहास काय आहे. आदी शंकराचार्यांनी मातेची मूर्ती श्रीयंत्रावरती उभी केल्याचं सांगितलं जातं. मंदिराचं गर्भगृह, सभामंडप, गोमुख, कल्लोतीर्थ, होमकुंड इत्यादी मंदिर परिसरातील अवशेषावरून हे मंदिर तेराव्या शतकात बांधलं गेलं असावं असं इतिहासकार सांगतात. देवीचं मंदिर हे हेमाडपंथी असून त्यावरती कोरीव कामही करण्यात आलेलं आहे. मातेची मंदिरातील मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे. मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती स्वयंभू आहे. तीन फूट उंचीची आहे. देवीच्या पाठीवरती बाणाचा भाता आहे आणि देवीच्या मुखाच्या उजव्या आणि डाव्या अंगाला चंद्र आणि सूर्य आहे. देवीचा उजवा पाय हा महिषासूर राक्षसावर आहे तर डावा पाय जमिनीवर आहे आणि दोन्ही पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचं मस्तक आहे. मार्कंडेय ऋषी आणि सिंह हे देवीच्या उजव्या बाजूला तर कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती ही देवीच्या डाव्या बाजूला पाहायला मिळते. देवीच्या मूर्तीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली जात नाही. म्हणजे देवीची मूर्ती कोणत्याही ठिकाणी ठेवता येते आणि कोणत्याही दिशेने ठेवता येते, त्यामुळे या मूर्तीला चलमूर्ती असंही म्हणतात. देवीची मूर्ती वर्षातून तीन वेळा मंदिरातून बाहेर काढली जाते, कारण वर्षातले तीन दिवस अत्यंत विशेष मानले जातात.
आणि देवीला प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराबाहेर नेलं जातं. या प्रसंगी मातेची मूर्ती मंदिराभोवती फिरवली जाते. याशिवाय तुळजाभवानी मातेचं नगर हे माहेर तर tuljapur हे सासर समजण्यात येतं. यामागचं मुख्य कारण म्हणजे दसऱ्याच्या दिवशी मूर्ती ही नगरवरून आणलेल्या पालखीतून सीमोल्लंघन करते आणि इथून आणलेल्या नवीन पलंगावर पाच दिवस निद्रा घेते. पलंगे कुटुंब मानकरी असलेल्या व सुमारे आठशे वर्षांची परंपरा असलेल्या श्री तुळजाभवानी मातेच्या पलंगाचा प्रवास हा खूप थक्क करणार आहे. श्री तुळजाभवानी मातेचा पलंग हा बनवण्याचा मान मूळचे घोडेगाव भीमाशंकरजवळ असणारं ठाकूर कातारी कुटुंबियांना असतो. तसेच पलंगाचे कातीव कामासाठी आंब्याचे आणि सागवान लाकूड, रंगकामाकरता लाखाचे रंग, लोखंडी साहित्य, सुती नवारपट्टी, दोरखंड, गादीसाठी कापूस, छताकरता कापड तसेच इतर लागणारे सर्वच काही साहित्य हे जबाबदारीने नगर येथील पलंगे तेली घराण्याकडून ठाकूर कुटुंबियांना पुरवले जाते. मंडळी, आपण देवीचा पलंग असो की पालखी या दोन्ही धार्मिकदृष्ट्या पवित्र असल्याने आपण कुठल्याही मंदिरात गेलो तर त्याचा वापर झाल्यानंतर त्या वस्तू मंदिरात कुठेतरी व्यवस्थित सांभाळून ठेवल्या जातात. पण याच्या उलट तुळजाभवानी मंदिरातील पलंग आणि पालखीचे वैशिष्ट्य म्हणजे या दोन्ही वस्तू एकदा वापर झाल्या की त्या सन्मानपूर्वक तोडून होमात टाकून जाळून टाकल्या जातात. अशी अनेक वर्षांची परंपरा आजही पाळली जाते. आता येतो महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे देवीच्या नैवेद्याचा. कोणत्याही देवदेवताबाबत त्यांची पूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्याची आपल्याकडे परंपरा आहे. त्याच परंपरेप्रमाणे पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी आईला नैवेद्य दाखवला जातो. पहाटे महंताकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवी भक्तांच्या वंशज प्रतिनिधीकडून भाजी भाकरीचा नैवेद्य हा देवीला दाखवतात. करवीर संस्थानाकडून आणलेल्या दूध खिरीचा नैवेद्यही दाखवला जातो. यासोबतच देवीला पुरणपोळी, गोड भात, पापड, कोथिंबीर चटणीचा नैवेद्य दाखवला जातो. या सगळ्या नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपानांच्या विड्यांचा नैवेद्य दाखवतात. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा नैवेद्यही दाखवला जातो. हे सगळे नैवेद्य दाखवल्यानंतर तुळजाभवानीला मांसाहारी किंवा खारा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. पण देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा, तर यामागची कथा सांगतात. महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांना त्रास देत होता. तेव्हा सगळे देवी देव एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे हे राक्षसापासून वाचवण्याची विनंती केली. त्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून तेजाचा अतिप्रचंड अग्निसंपत निर्माण केला आणि या प्रचंड तेजाच्या रूपानं Tuljapurची तुळजाभवानी देवी साकार झाली. तिने महिषासुराशी युद्ध करून दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता. तेव्हा तो राक्षस देवीला शरण आला. माझं गर्व हरण झाले असं म्हणून त्याने आपल्या दोन इच्छा देवी समोर ठेवल्या. यातली पहिली इच्छा म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरी इच्छा म्हणजे मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. देवीने त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. म्हणूनच पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव हे महिषासूर मर्दिनी असं घेतलं जातं. दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात.
हा नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो, पण पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही. त्या मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नसून महिषासूर नावाच्या राक्षसाला दाखवला जातो. देवीला फक्त शाकाहाराचा नैवेद्य असतो, परंतु या दिवशी घरोघरी मांसाहाराचा नैवेद्य बनवला जातो. याशिवाय दिवाळीची सुद्धा एक मांसाहाराची नैवेद्याची एक कथा सांगितली जाते. Tuljapur इथले मंदिराचे महंत योगी मावजीनाथ यांनी एका माध्यमाशी बोलताना सांगितले की नवरात्रीनंतर भैरवनाथाला रम्यस्थान पाहण्यासाठी दंडकारण्यात देवी पाठवते. तिथे आल्यावर तो देवीने त्याला का पाठवले तो तेच विसरला आणि देवीने रागावून त्याला विचारलं कशासाठी पाठवलं होतं आणि काय करत आहात. त्यावेळी देवीची त्याने क्षमा मागितली. मग देवी तिथे विराजमान झाली आणि तिच्या रक्षणासाठी अष्टभैरव तिच्या समोर राहिली. तो दिवस दिवाळीचा होता, म्हणून दिवाळीचा नैवेद्य हा काळ भैरवनाथाला मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो आणि देवीलाही तोच नैवेद्य असतो आणि पाडव्याला पुरणाचा नैवेद्य असतो. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेला मांसाहारी नैवेद्य दाखवण्याची प्रथा आणि परंपरा सुद्धा आहे. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच vedh dot com ला सबस्क्राईब करा.